फार वेळ घेणार नाही, परंतु आजच्या या कैलासवासी मारुतीराव शिर्के यांच्या पुण्यस्मरणानिमित्त उपस्थित सर्व त्यांचे नातेवाईक, सगळं मित्रपरिवार, या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं ज्यांचं खरं तर नामाचं हरिकीर्तन झालं, असे महाराष्ट्रातले नावाजलेले कीर्तनकार हरिभक्त परायण जगताप महाराज. खरं तर महाराज एकच मिनटं घेतो. खरं तर हा तास दोन तासापूर्वी हा कार्यक्रम सुरू झाला आणि आपण हा कीर्तनाचा कार्यक्रम ऐकला, परंतु ह्या कार्यक्रमाची तयारी मात्र अमोल 2 महिन्यापासून करत होता. खरं तर पहिल्यांदा कळसला कार्यक्रम ठेवला, नंतर पावसाचं वातावरण झालं, पुन्हा संध्याकाळचा कार्यक्रम ठरला आणि आज या ठिकाणी सुगाव फाट्यावर खरं तर कार्यक्रम होतोय. आणि हा कार्यक्रम करत असताना अमोलच्या भावना आम्ही खूप जवळून पाहिल्या. म्हणजे आईवडिलांप्रती किती प्रेम असावं हे खूप आम्ही जवळून पाहिलं. या कार्यक्रमाची निश्चिती करत असताना महाराज आधी गणेश शिंदे महाराजांचं व्याख्यान ठरलं, नंतर कीर्तनकार त्यांनी सर्च केले अमोलनी, त्यात तुमचं नाव पुढं आलं आणि म्हणून तुमचं कीर्तन या ठिकाणी होतंय. आणि या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडं अमोलचं लक्ष होतं. फ्लेक्स कसा असावा, त्याच्यावरचं थीम कशी असावी, हे सगळं करत असताना वडिलांप्रती त्याची खूप अशा खरं तर अमोलच्या भावना आहे. आणि आपण वर्षश्राद्ध का घालतो, पुण्यस्मरण का घालतो? ज्या आईवडिलांनी आपल्यासाठी अहोरात्र कष्ट केले, ज्यांच्यामुळं आपल्याला ह्या जग, सृष्टी, चंद्र, तारे, सूर्य पाहायला मिळालं, त्या आईवडिलांप्रती, त्यांच्या कष्टाप्रती उतराई होण्याचा कार्यक्रम म्हणजे पुण्यस्मरण. आणि आज हे 10वं पुण्यस्मरण करत असताना खरं तर अमोलनं आम्ही आता मागच्या पंधरवाड्यात महाकालला गेलो, प्रवासात अमोल वडिलांबद्दल खूप बारीक बारीक गोष्टी सांगायच्या. खरं तर आज अमोलने खूप आपलं नाव कमवलं आहे, पत्रकारितेत एक टॉपचा पत्रकार म्हणून गणलं गेलं, त्याच्या त्या इलेक्ट्रॉनिक मीडियात आज त्याचं टॉपवर चॅनल चालत आहे. आणि आजची जी त्याच्याकडं जे काही वैभव आहे, त्याची जी विरासत आहे, त्याला मनाला राहून राहून वाटतं, अरे आज वडील पाहिजे होते, वडिलांनी हे डोळ्यांनी सगळं पाहायला लागत होतं, परंतु दुर्दैवी वडिलांनी खूप लवकर गेले, त्यांना अल्पायुष्य मिळालं, खूप वार्धक्य झालं, खूप म्हातारपण, खूप मोठा आजार, असं काही नसताना खरं तर अचानक दादा या जगातून निघून गेले. आज अमोल असेल, दीपक असेल, अमोलचं खरं तर आईवरही तेवढंच प्रेम आहे, भावांवर बहिणींवरही तेवढंच प्रेम आहे. आणि महाराज अमोल आम्हाला एक गोष्ट सांगतो, त्यांनी इतका मोठा छान बंगला बांधला आहे, त्या बंगल्याची खिडकी त्यांनी बंगला बांधल्यापासून बंगल्याची खिडकीच उघडली नाही.
का खिडकी उघडली नाही? तर खिडकीच्या बाहेरून चिमण्यांनी घरटं केलं. त्या चिमण्यांच्या घरट्यातून त्या पाखरांचे जे अंडे पडू नये, त्या चिमणीला जो काही तिथं आसरा मिळाला तो आसरा जाऊ नये आणि त्याला असं वाटतं अरे माझ्या आमच्या वडीलच तर नाही ना या चिमणीच्या रूपात आले. इतकी भावना अमोलच्या वडिलांच्या प्रती आहे. आणि म्हणून हे पुण्यस्मरण करत असताना त्याची हीच भावना होती का आपल्या वडिलांनी आपल्याला मोठं केलं, सगळं झालं, पण आज वडील पाहिला नाही. आणि म्हणून पुण्य स्मरण या ठिकाणी करतोय. महाराज, बऱ्याच लोकांना, आपल्या लोकांना माहीत नाही, खरं तर मी एक मिनटं जास्त घेतो, आपल्या लोकांना माहीत नाही आपण दिवाळी सण हा आपल्या खरं तर पूर्वजांसाठीच असतो. आपण 15-20 दिवस आकाश कंदील दिवाळीच्या वेळेस आपल्या घरावर आकाशाच्या बाजूला तोंड करून लावतो. खरं तर त्याचं शास्त्र आहे. फक्त आपण आकाश कंदील लावतो, फटाके वाजवतो, नवे कपडे घालतो, परंतु आकाश कंदील लावायचं एक शास्त्र असं आहे का दिवाळी आली का आपण आकाशाच्या बाजूला, पूर्वी आकाश कंदील असायचे, त्याच्यात दिवा ठेवायचा, आता लाईट आले आपण बल्ब लावतो. त्याचं शास्त्र असं आहे का आकाशाच्या बाजूला कंदिलाचं तोंड करायचं आणि आपले जे पूर्वज आहे, आपले जे आईवडील जे काही स्वर्गात गेले, खरं तर त्यांच्यासाठी एक मेसेज असतो, त्यांच्यासाठी एक निरोप द्यायचा असतो का त्या आईवडिलांना समजावं का आम्ही सुखी आहोत, समाधानी आहोत, आनंदी आहोत. हा मेसेज द्यायचा कार्यक्रम आपण आकाशकंदिलामार्फत करतो. आणि म्हणून पुण्यस्मरण हेच आहे. स्मरण का करायचं आपल्या कुटुंबातल्या माणसाबद्दल, का त्याच्या कष्टातून उतराई व्हायनाचा कार्यक्रम म्हणजे पुण्यस्मरण आहे. आज अमोलने खूप कष्टानं, खरं तर खूप त्याच्या आयडिया होत्या. आता कामगारांना खरं तर वडील बांधकाम कामगार होते, त्या बांधकाम कामगारांचा या ठिकाणी सत्कार केला. आणि मग वडिलांप्रती खरं तर हे सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण आपण आई वडिलांना जर विसरलो तर काहीच खरं नाही. आणि म्हणून त्यांनी वडिलांप्रती, आईप्रती त्याची जी काही भावना आहे ती खूप चांगली आहे आणि खूप सामाजिक कामात आज अमोलचा ठसा चांगला उमटवतोय. ते पाहायला खरं तर दादा पाहिजे होते. सुदैवानं आम्ही अमोलच्या लग्नाला होतो तेव्हा दादांची खूप मिरवमिरव पाहिली, पण काही थोड्याच दिवसात दादा या जगातून गेले. आणि म्हणून जे काही अमोलला, दीपकला जे काही वडिलां गेल्याबद्दल जे दुःख झालंय ते दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने या सर्व शिर्के कुटुंबाला द्यावी. खरं तर या मारुती दादांना मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं, जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या वतीनं त्रिवार असं अभिवादन करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.